dnyansadhna प्रतिष्ठानच्या माजी विद्यार्थ्यांच्या वतीने प्राध्यापक किरण सोनटक्के यांचा भव्य ग्रंथतुला व गुरुगौरव कृतज्ञता सोहळा साजरा करण्यात आला. या सोहळ्यात माजी विद्यार्थ्यांकडून प्राध्यापक किरण सोनटक्के व सौ शीतल सोनटक्के यांचा भव्य सत्कार करण्यात आला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी स्वच्छतादूत राष्ट्रसंत सद्गुरू साईनाथ महाराज हे होते, तर प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक भीमराव खाडे हे उपस्थित होते. या कार्यक्रमाला ह.भ.प. जनार्दन महाराज खडकवाडीकर, परभणी वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या सोहळ्याचे सूत्रसंचालन कृष्णा भागवत यांनी केले, तर आभार प्रल्हाद देवळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी विद्यार्थी कृती समितीचे अध्यक्ष विकास साखरे, प्रल्हाद देवळे, गजानन दामोदर, प्रवीण सोनटक्के, वैजनाथ भुसारे, राम भुरे, अश्विनी घोगरे, नवनाथ सोनटक्के, संतोष मोकाशे, नवनाथ सोनटक्के, अशोक राऊत आदींनी परिश्रम घेतले असून यावेळी dnyansadhna प्रतिष्ठानचे माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षकवृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुरुविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गुरुगौरव कृतज्ञता सोहळ्याचं आम्ही माजी विद्यार्थ्यांनी आयोजन केलं होतं. आजचा आमचा हा गुरुगौरव आणि कृतज्ञता सोहळा घेण्याचा उद्देश एकच होता की आपल्या गुरूंनी आपल्याला घडवलेलं आहे. आपण ज्यांच्यामुळे घडलो त्या गुरुविषयी आपण कधीतरी कृतज्ञता भाव व्यक्त केला पाहिजे आणि ज्यांच्यामुळे आपण आज ज्या काही स्टेजवर आहोत किंवा आपण जे काही कार्य करत आहोत, ते कार्य आपलं सदोदित रीतीनं त्या गुरुच्या नावावर चालू झालेलं आहे. त्या गुरुची कृतज्ञता पाळणं आपलं कर्तव्य आहे. आणि त्या कर्तव्यातून आम्ही काय केलं की सर्व आम्हाला जे 12वीला घडवणारे गुरु होते, किरण सोनटक्के सरांच्या हॉस्टेलला आम्ही जेव्हापासून या ठिकाणी जॉईन झालो तेव्हापासून ते त्या ज्या ज्या गुरुंनी आम्हाला शिकवलं त्या सर्व गुरुला आम्ही बोलून एकत्र करून सर्व माजी विद्यार्थ्यांनी मिळून हा कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही सगळेजण व्यक्त झालो की बाबा, गुरु हा कसा असला पाहिजे. किरण सोनटक्के सरांनी आम्हाला जे काही संस्कार केले ते संस्कार कधीही न विसरण्याजोगे येतं आणि हे संस्काराची शिदोरी कायम लक्षात राहावी, प्रत्येकाला जाणीव व्हावी या उद्देशानं आम्ही हा गुरु गौरव कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन केलं होतं. युवकांना आमचं एकच आव्हान राहील की प्रत्येक गुरुविषयी आपला कृतज्ञता भाव असला पाहिजे. ज्या गुरूंनी आपल्याला घडवलंय त्याची आपल्याला जाणीव असली पाहिजे आणि त्या गुरुचं स्मरण आपण केलं पाहिजे, कारण की गुरुशिवाय या जगामध्ये तारणहार दुसरा कोणीही नाही. गुरु हा एकमेव तारणहार आहे आणि गुरुमुळं सर्व विश्वातलं दुःख नाहीसं होऊ शकतंय. या एवढी गुरुमध्ये ताकद आहे. या गुरु शब्दाचा अर्थ सांगायला गेलं तर म्हणजे दिवस कमी पडतील एवढी गुरुची या ठिकाणी ताकद आहे. त्यामुळं प्रत्येक युवकाला व्यसनाधीनता सोडून आपण एक निर्व्यसनी युवक बनलं पाहिजे. या जगाचं, या देशाचं काहीतरी देणं आहे आपल्याला, हे भाव आपल्या मनामध्ये ठेवून आपण गुरुविषयी कृतज्ञ झालं पाहिजे आणि त्या गुरुचा सन्मान नेहमी केला पाहिजे.